नमस्कार मंडळी, आज एक वेगळा व्हिडिओ तुमच्या पुढे आणलेला आहे. या व्हिडिओमध्ये दृश्य काहीच नाहीये, पण श्रवणीय मात्र बरंच काही आहे. 1968 साली बाळासाहेबांच्या शिवसेनेने पहिल्यांदा मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवली होती. या निवडणुकीच्या प्रचारासाठी बाळासाहेबांनी शिवसेना गीत किंवा प्रचार गीत तयार केलं होतं, त्याची रेकॉर्ड तयार केली होती. मित्रांनो, अशा प्रकारे प्रचारासाठी रेकॉर्ड तयार करण्याची ही पहिलीच वेळ होती. अर्थात या गीतामध्ये जे जे काही वर्णिले आहे ती परिस्थिती सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची झाली आहे का? हे गीत ऐकल्यावर नेमकं तुम्हाला तसं वाटण्याची शक्यता आहे. फार काळ तुमची उत्सुकता ताणून धरत नाहीये, हे गीत ऐका.
आकाश फाटलंय शिवायला दोरा
मिळायचा नाही, मिळाला तरी तो पुरायचा नाही, वेडेपणा असा काही करायचा नाही.
अरे धरतीला भगदाड बुजवायला गारा
मिळायचा नाही, मिळाला तरी तो पुरायचा नाही, असा काहीतरी हट्ट करायचा नाही.
वणवा भडकलाय भिजवायला बंब
बोलवायचा नाही, बोलवला तरी तो भिजायचा नाही, असा भलताच खटाटोप करायचा नाही.
या ढोंगी पुढाऱ्यांना गिरान लागलंय, दान करा दान करा दान करा. अन्नदान वस्त्रदान तांबदान सोनदान मतदान मतदान मतदान. पुढाऱ्यांना गिरान कुणी दान करा.
करायचं नाही, केलं तरीही ते फुटायचं नाही, शिवसेनेचं मत कधी फुटायचं नाही. नाही नाही नाही,
शिवसेनेचं मत कधी फुटायचं नाही. शिवसैनिक मैदानी आला न मोठ्या मोठ्यांचा धीर खचू लागला.
शिवसैनिक मैदानी आला, मोठ्या मोठ्यांचा धीर खचू लागला.
आली रे आली
निवडणूक आली,
मोर्चे बांधून सगळी सगळ्या जनतेनं निर्धार केला न मत देणार शिवसेनेला.
तयारी झाली, सगळ्या जनतेनं निर्धार केला, मत देणार शिवसेनेला.
हो मतांचा पाऊस पडणार दादा पडणार,
शिवसेनाच विजयी होणार.
या मुंबईत नवलाच घडणार दादा घडणार,
हे पडलेले सगळे पडणार, हे पडलेले सगळे पडणार.
आली मोक्याची वेळ आता आली, आली मोक्याची वेळ आता आली.
आली मोक्याची वेळ आता आली, आली मोक्याची वेळ आता आली.
विचार करून सत्याला स्मरून करावी मतदान खुली.
आली मोक्याची वेळ आता आली, आली मोक्याची वेळ आता आली.
मुंबापुरीच्या मावळ मर्दा, हितशत्रूंचा उडवायला खुर्दा.
मुंबापुरीच्या मावळ मर्दा, हितशत्रूंचा उडवायला खुर्दा.
ध्यानात ठेव शिवसेनेची खूण, शिवसेना आता तुझी बाली.
आली मोक्याची वेळ आता आली, आली मोक्याची वेळ.